आंदोलन मूर्तिजापूरमध्ये करण्यात आलं आणि या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय होत्या, तर हमी भावाचा कायदा करा, शेतकऱ्यांना जे कर्जमाफीचं, कर्जमुक्तीचं आश्वासन सातबारा कोरा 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 म्हटलं होतं, ते आश्वासन पूर्ण करा, आमच्या शेती साहित्यावरचा GST काढून टाका. यानंतर जी आमची महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे आमच्या शेतकऱ्याला प्रति हंगाम खरीप 40,000 आणि रब्बीला 40,000 असा एकरी तुम्ही कर्ज द्या आणि त्या कर्जाची परतफेड हे 12 महिन्यांचा कालावधी दिला पाहिजे, ते बिनव्याजी कर्ज असलं पाहिजे. ही मागणी आम्ही या माध्यमातून आज इथं ठेवलेली होती. आम्ही सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या, हरभऱ्याला 8,000 रुपये भाव द्या, कापसाला 10,000 रुपये भाव द्या, तुरीला 12,000 रुपये भाव द्या, हे आम्ही सगळ्या मागण्या आम्ही इथं ठेवल्या आणि महागाईच्या निर्देशांकासोबत आमच्या हमी भावाच्या कायद्याची सांगड घाला, ही सुद्धा आम्ही आज इथं मागणी केलेली आहे. सरकारला आम्ही सांगतोय, आज 7 फेब्रुवारी, फेब्रुवारी महिना म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आम्ही साजरा करतो आणि आमच्या राजानं सांगितलं, रयतेच्या आणि शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लागला तर त्याची कलम, त्याचे हातपाय कलम केल्याशिवाय ठेवायचं नाही. आम्ही सुद्धा शिवरायांचे शिवसैनिक आहोत, आम्ही सुद्धा आमची ताकद दाखवून देऊ. आज 7 तारखेला आम्ही सातबारा वाचवण्यासाठी रस्त्यावरती आलेलो आहे. पुढच्या वेळेला आम्ही रुमनन तुत्या घेऊन जर रस्त्यावरती उतरलो तर सरकारला हा आमचा निर्वाणीचा इशारा आहे, लवकर सावध व्हा आणि आमच्या मागण्या पूर्ण करा. जय जवान, जय जवान.